नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, IGI aviation company मार्फत या ठिकाणी बंपर अशी वॅकन्सी निघालेली आहे. IGI aviation ही दिल्ली एअरपोर्टवरती सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी एक मोठी कंपनी आहे. तब्बल 1074 जागेसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. जर मित्रांनो तुमचं 12वी झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 22 मे 2024 असणार आहे. बाकी या ठिकाणी कसा अर्ज करायचा, पगार किती दिला जाईल, पात्रता काय असणार आहे, हे सर्व काही आपण डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, IGI aviation service private limited ही एक दिल्ली एअरपोर्टवरती सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी कंपनी आहे आणि या कंपनीकडून मित्रांनो या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. बंपर अशी वॅकन्सी आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांना 6 मार्च 2024 पासून 22 मे 2024 पर्यंत अप्लाय करायचा आहे. एक्झामची डेट जी आहे ती लवकरच अनाऊन्स केली जाणार आहे आणि एक्झाम झाल्यानंतर तब्बल 15 दिवसानंतर तुमचा रिझल्ट देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कस्टमर सर्व्हिस एजंटची ही वॅकन्सी असणार आहे. यामध्ये तब्बल 1074 जागेसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. जर तुमची मान्यताप्राप्त बोर्डातून 12वी झालेली आहे आणि वय तुमचं 18 ते 30च्या दरम्यान आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पगार देखील तुम्हाला या ठिकाणी खूप चांगला देणार आहे. 25,000 ते 35,000 इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताच्या कोणत्याही राज्यातून बिलॉंग करत असाल, तुम्ही मेल असू फिमेल असू, तुमच्याकडे कोणताही एक्सपिरियन्स नसेल तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये ॲव्हिएशन एअरलाईन सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा असण्याची आवश्यकता नसणार आहे. जर तुमची 12वी झालेली आहे आणि तुमचा रिझल्ट पेंडिंगला आहे तरी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो, यामध्ये सर्वात प्रथम तुमची रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. रिटन एक्झामचा सिलेबस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रत्येक सेक्शन हा जो आहे त्यामध्ये 25 प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी 1 मार्क, याप्रमाणे 25 मार्क प्रत्येक सेक्शनसाठी दिले जाणार आहे. असा 100 मार्कचा या ठिकाणी पेपर घेतला जाणार आहे आणि 1.5 तास इतका वेळ तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. तुम्ही बघू शकता. बाकी सिलेबस जो आहे तो डिटेलमध्ये या ठिकाणी दिलेला आहे. प्रत्येक टॉपिक वाईज कोणकोणते प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातील, कोणकोणत्या टॉपिकवरती त्याचे डिटेल्स तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो 100 objective type multiple choice question या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि प्रत्येक क्वेश्चनसाठी या ठिकाणी 1 मार्क, याप्रमाणे 100 मार्कचा हा पेपर कंडक्ट केला जाणार आहे. प्रश्न जे आहे मित्रांनो तुम्हाला 12वी लेव्हलचे विचारले जाणार आहे. यामध्ये प्रश्न तुमचे इंग्लिश आणि हिंदी या दोन्ही लँग्वेजमध्ये असणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे. तुम्ही बघू शकता. फॉर्म भरताना तुम्ही तुमच्या जवळचं सेंटर या ठिकाणी देऊ शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो सेंटर जर बघितले तर वेगवेगळ्या राज्यामध्ये या ठिकाणी सेंटर असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील नागपूर, मुंबई आणि पुणे हे सेंटर तुम्ही देऊ शकता.
सिलेक्शन कॅन्डिडेटचं कसं होणार आहे तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम मित्रांनो, तुमची रिटन टेस्ट कंडक्ट केली जाणार आहे आणि यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. इंटरव्ह्यूमध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर मित्रांनो, तुमचं document verification and medical test होणार आहे. आणि यासाठी मित्रांनो, अप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.igiaviationdelhi.com या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अप्लिकेशन करायचं आहे. या इथे गेल्यानंतर जे पण तुम्हाला डिटेल्स विचारलेले, जसे ईमेल ID असेल, मोबाईल नंबर असेल, तुमचा फोटोग्राफ किंवा सिग्नेचर किंवा बाकीचे डॉक्युमेंट अपलोड करायला लावलेले असतील, ते सर्व तुम्हाला या ठिकाणी करायचे आहे. आणि अशा पद्धतीने 22 मे 2024पर्यंत तुम्हाला तुमचं अप्लिकेशन पूर्ण करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, अप्लिकेशन पूर्ण केल्यानंतर तुम्हाला फीज जी आहे, म्हणजे परीक्षा शुल्क, ते 350 रुपये इतकं पे करावं लागणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.